सगळ्यांना श्री स्वामी समर्थ आणि मिस्टर मिसेस SORTE या चॅनलवर तुम्हाला सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर तुम्हाला आज मी दाखवते की आज आम्ही काय नवीन गोष्ट आमच्याकडे घेऊन आलेलो आहोत. तर इथे बघू शकता, मुलगी अनओपन करायचा प्रयत्न करते, बॉक्सला अनबॉक्सिंग करायचा प्रयत्न करते.
अनबॉक्सिंग
ब्रुनोचं बघा, हे बघा, आम्ही कशावर जाऊन बसावं याचा आम्हाला काही.
अरे ए बाबा ए ए ब्रुनो.
हा तर पाय
तर इथे बघितलं, आहोने त्याला ओढून घेतलेलं आहे. बोलले काय करत आहेस तू, चला.
आता आपला अनबॉक्सिंग झालंय. आता आतमध्ये काय आहे बघा. छान असं आपण आणलेला आहे गॅस टेबल न्यू ब्रँड.
ते उघडा की.
आणि हा आहे सूर्या कंपनीचा गॅस टेबल.
हे बघा, इकडे माश आहे, सूर्या कंपनीचा गॅस आणलेला आहे आम्ही.
आपला गॅस खराब झाला होता थोडासा, व्यवस्थित चालत.
आणि खराब झाला होता म्हणजे खूप वर्षापासून आपल्याकडे ती गॅस शेगडी आहे. आता म्हटलं चला काहीतरी नवीन चेंज करूया. कसा वाटलं भक्ती?
चांगलं आहे.
बुना कसा वाटलं तुला? बुम्मो
चालून दाखव ब्रुनो त्याच्यावर.
हम्म.
बुम्मो काय आणले पप्पानी?
पप्पा गॅसच आणला, अजून दुसरं काय नाही.
कसं वाटलं आपला गॅस टेबल बघा, मस्त असं छान छान.
आता थोड्या वेळाने आपण ह्याला गॅसला फिटिंग करून घेऊया. तुम्ही इथे बघू शकता, आपण जी काल गॅस घेऊन आलो होतो, तर काल होता रविवार आणि आज आहे सोमवार. आम्ही मंगळवारी विचार केलेला की गॅसची फिटिंग करायची म्हणून, पण आहोंनी आता सजेस्ट केलं की आज चांगला दिवस आहे, संकष्टी आहे, तो आजच आपण गॅसची फिटिंग करून घेऊया. तर म्हटलं चला तर मग आता तुम्ही बघू शकता गॅस तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. तर हे जे गॅसचे जे पाय होते ते छोटे होते, सो आता आपण इथे आणलेले थोडी हाईट वाढवण्यासाठी ते मोठे पाईप आणलेले आहेत, पाय आणलेले आहेत. सो आता ते आपण अशा प्रकारे इथे लावणार आहे, म्हणजे जेणेकरून आपली गॅस जी आहे ती थोडं उंच होईल. वर करू का?
तिकडचं साफ केलं काय? आता आपल्या गॅसची पूजा चालली आहे. आता आताच फिट केलाय आणि हा आपला नवीन गॅस आहे. स्वस्तिक काढून घेऊया थोडं.
बघा, हा आपला गॅस थोडासा मोठा झाला, मग आपण त्याला थोडासा फिरवून ठेवलाय.
पहिलं आपलं गॅसचं डायरेक्शन अशा पद्धतीने होतं, तो आता आम्ही अशा पद्धतीने केलेला आहे.
असं होतं, आता असं झालंय.
तरी पण उत्तरे उत्तर दिशेला आहे आपल्या गॅसचं तोंड.
चालू कर की खाली बटन.
पहिला पूर्वेकडून होतं, आता उत्तरेकडे आहे. सो बघूया आता. गणपती बाप्पा मोरया.
मोरया. येईल येईल, थांब, टाइम लागेल.
हम्म.
आता हा कर चालू, पंखा बंद कर जरा तिकडे. हा झाला सेकंडवाला आपला.
सो आता आपण सगळे गॅस चालू करून बघत आहोत.
हा बघा, तर हा पण चालू झालाय, हा पण चालू झालाय.
तो इकडे हा पण चालू झाला आहे, हा पण इकडे चालू आहे. सो आणि हा पलीकडचा पण.
आपल्या कोपऱ्यातला
सो चला, सगळे गॅस आपले व्यवस्थित चालू झालेले आहेत.
हा पण चालू झालाय. सगळा गॅस व्यवस्थित आहे आपले. चला.
चला आता.